नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे ते निकीच्या ग्रुपबद्दल. त्यांचा ग्रुप फुटणार आहे ते आपल्याला प्रोमोमध्ये पण असं बघण्यात येतं आहे. निकी पण अरबाजवरती भडकलेले दिसते, अरबाज पण भडकलेला दिसतोय. अरबाज त्याचा गेम चेंज करणार आहे असं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पण तो नक्कीच मला तरी वाटतं की तो सिंपती फॅक्टरमध्ये जाऊन तो गेम चेंज करू शकतो. तर नक्की काय आहे सविस्तर आपण त्याच्याबद्दल माहिती घेणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं आपलं चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, तुमचे कमेंट खूप महत्त्वाचे असतात. तर झालं असं आहे की टास्क चालू आहे, त्या टास्कमध्ये पुन्हा एकदा हिंसक वळण त्याला लागलेलं आहे आणि त्या हिंसक वळणामध्ये निकीचे जे गैरवर्तन चालू आहे ते अरबाजला आवडत नाही आहे. तर निकी आणि अरबाज यांच्यामध्ये वाद झालेला आहे. त्याच्या आधी देखील निकी आणि वैभवमध्ये वाद झालेला होता, जान्हवी आणि वैभवमध्ये देखील वाद चालू होता. तर हे वाद आणि ही ठिणगी जी पेटलेली ती विकेंडला निघणार आहे आणि विकेंडला त्यांच्या आजूबाजूला जे चुगली चालू आहे, म्हणजे वैभवच्या मागून निकी चुगली करते, अरबाज हा निकीच्या मागून चुगली करतो, हे सगळे चुगली विकेंडला निघणार आहे आणि त्यांचा ग्रुप हा फुटणार आहे असं खूप साऱ्या शक्यता आहेत. आणि त्यांचा ग्रुप जर का फुटला तर खूपच चांगलं होईल, एक नवीन ग्रुप फॉर्म होईल आणि त्यांच्या तो जो बिग बॉस आहे तो बघायला अजून काहीतरी मजा येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, त्यांचा ग्रुप फुटणार का नाही फुटणार? कारण की जान्हवी आणि निकी तर फुटणार नाही आहे, घनश्याम ते बुटकं ते तर आहे तसंच राहणार, त्या निकी मम्मी त्याच्यासोबत. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.